नमस्कार मित्रांनो, HRS ट्रॅव्हलर्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रवास करत आहोत सोलापूर धुळे नॅशनल हायवे 52 वरती आणि आपण सध्या आहोत बीड जवळच्या पाली घाटामध्ये. हा छोटासा घाट आहे. तसा चौपदरीकरण झाल्यानंतर हा घाट जो होता, म्हणजे वळणा वळणाचा रस्ता जो होता, तो आता काढून टाकण्यात आलेला आहे आणि एक मोठं वळण या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर सध्या आपण अशा या छोट्याशा बीडच्या पाली घाटात आहोत, बीड जवळच्या पाली या घाटामध्ये. आपण जात आहोत बीडच्या दिशेने. चौपदरीकरण होण्याच्या अगोदर हा वळणा वळणाचा रस्ता होता आणि याला पालीचा घाट असं म्हटलं जायचं. पण आता आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा वळणांचा रस्ता पूर्ण काढून टाकलेला आहे आणि आता हे समोर दिसतंय तेवढं एकच वळण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. बालाघाट डोंगर रांगांमध्ये हा घाट आहे. ह्या आजूबाजूला जो डोंगर रांगा आपल्याला दिसत आहेत, याला बालाघाटच्या डोंगर रांगा असं म्हटलं जातं. हा नॅशनल हायवे क्रमांक 52 आहे, जो सोलापूर आणि धुळे या शहरांना जोडतो. या हायवेवरती महत्त्वाची शहरं जी आहेत ती आहेत, सोलापूरपासून सुरुवात केली तर तुळजापूर आहे, त्यानंतर आहे धाराशिव, त्यानंतर आहे येडेश्वरी देवीचं देवस्थान असलेलं येरमाळा, त्यानंतर खवा तसंच पेढा यासाठी प्रसिद्ध असलेलं सरमकुंडी, त्यानंतर बीड, मग त्यानंतर आहे औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर आहे कन्नड, चाळीसगाव अशा या शहरांमधून हा राष्ट्रीय महामार्ग जातो. तर आत्ता हा पालीचा छोटासा घाट संपलेला आहे आणि आता आपण पुढे जात आहोत बीडच्या दिशेने. येथेच थांबूया. पाहत राहा HRS Travelers. Thank you.